नमस्कार प्रेक्षकांनो, पारू पारू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे. तर आपण पाहतो तर काय, प्रीतम प्रियाला घेऊन मंदिरात येतो आणि बोलतो, प्रिया मॅडम, मी या क्षणाची फार वाट पाहिली आहे. त्यासाठी मी, दादा, पारूने खूप प्रयत्न केले, पण मला नाही वाटत आपले घरचे आपल्या लग्नासाठी तयार होतील आणि त्यामुळे आता तुम्हाला गमवायची मी रिस्क घेऊ शकत नाही. त्यामुळे देवाच्या साक्षीने आज मला इथे तुमच्यासोबत लग्न करायचं आहे. तेव्हा प्रिया बोलते, प्रीतम सर, अहो थोडा पेशन्स ठेवा, आपण इथवर आलोय ना तर काहीतरी होईल, थोडक्यासाठी सगळं विस्कटू नका. इकडे आपण पाहतो तर काय, आबासाहेबांनी आदित्यला पारूवरती ओरडताना बघितलेलं असतं आणि ते सगळं बघून तर आबासाहेबांना प्रचंड राग आलेला असतो. ते आता आदित्यचा हात पकडतात आणि त्याला किचनमध्ये घेऊन जातात. मागोमाग पारूसुद्धा येते. आबासाहेब बोलतात, आदिनाथ चल, तिला कडेवर घेऊन उभा राहा आणि जोवर या दुधाला उकळी फुटत नाही ना तोवर तुला तिला कडेवर घेऊन उभं राहायचंय. अशी शिक्षा सुनावून ते तिकडून निघून जातात. आणि मग काय, आदित्य दूध उकळी येईपर्यंत तिला कडेवरती घेऊन उभा राहतो आणि मग काय, दुधाला उकळ फुटल्यानंतर तो तिला खाली उतरवतो. तेवढ्यातच तिथे मंदा मावशी येते आणि बोलते, ए आदिनाथ चल, तुझ्या बायकोची माफी माग. तेव्हा आदित्य पारूला सॉरी बोलतो. तेव्हा पारू बोलते, आदित्य सर, मला पकडून तुमचे हात दुखले असतील ना, आणा इकडे, मी तुमचे हात चेपते. हे पाहून मंदा मावशी बोलते, आदिनाथ खरंच तू लई नशिबान आहेस बघ, म्हणून तुला इतकी प्रेमळ बायको भेटल्या. तर आता सीन चेंज होतो. आबा आता बाहेरच्या बाजूला वरांड्यात उभे असतात. ते आता पार्वतीला आदित्यला हाका मारतात. दोघेही तिथे येतात आणि हा प्रताप सुद्धा येतो. आबा बोलतात, पारू तुला माहिती आहे का प्रिया कुठे येते? तेव्हा पार्वती बोलते, नाही मला नाही माहिती. आणि तेवढ्यातच आदित्यला प्रीतमचा मेसेज येतो. तो मेसेज असा असतो, दादा मी आणि प्रिया मॅडम देवळातल्या मंदिरात लग्न करतोय, कारण मला दुसरा कोणताच ऑप्शन दिसत नाहीये. आणि हे सगळं वाचून तर आदित्यला धक्काच बसतो. तो आता पारूच्या जवळ जातो आणि बोलतो, पारू अगं प्रीतम आणि प्रिया देवळात लग्न करतायत. आणि हे ऐकून तर पारूला सुद्धा धक्का बसतो. इकडे आता प्रीतम म्हणत असतो, प्रिया मॅडम मी दादाला मेसेज करून ठेवलाय, मला माहिती आहे तो आपल्याला समजून घेईल. असं म्हणत असतो. आता प्रियाच्या गळ्यामध्ये धागा बांधू लागतो आणि बोलतो, प्रिया मॅडम हे जर सगळ्यांच्या साक्षीने लग्न झालं असतं ना तर तुमच्या गळ्यामध्ये हिऱ्याचं मंगळसूत्र घातलं असतं, पण आता हा धागाच आपल्यासाठी मंगळसूत्र आहे. प्रिया मॅडम तुमचा माझ्यावर विश्वास आहे ना? आणि हे ऐकून प्रिया ढसाढसा रडू लागते, तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. इकडे आता प्रताप म्हणत असतो, आबासाहेब मला असं वाटतंय यामध्ये ना 100% त्या रणजितचा हात आहे. तेवढ्यातच आदित्य जोरातच ओरडतो, नाही. आबासाहेब बोलतात, तुला काय माहिती? तेव्हा आदित्य बोलतो, ते तुम्हाला सांगायचंच विसरलं, प्रिया मॅडम ना मेडिकलमध्ये गेले आहेत औषध आणायला, ते माझ्या डोक्याला लागले ना त्यासाठी. हे ऐकून तर आबांना इतका राग येतो. ते बोलतात, अरे आधी सांगायचं ना, आम्हाला किती टेन्शन आलं. तेव्हा आदित्य बोलतो, सॉरी विसरलो. तेव्हा आबासाहेब बोलतात, मला एक सांग, नंदी कुठे आहे?
तेव्हा पारू बोलते, प्रिया मॅडमसोबत. दोघेही एकत्र मेडिकलमध्ये गेलेत. तेव्हा आबासाहेब बोलतात, बरं ठीक आहे, प्रिया आली ना तर तिला माझ्या खोलीत पाठवा, मला तिच्याशी जरा भेटायचंय. इकडे आता प्रीतम म्हणत असतो, प्रिया मॅडम अहो प्लीज रडू नका, मला माहिती आहे तुमच्या डोळ्यात अश्रू आलेत, पण माझ्यावर विश्वास ठेवा, यापुढे तुमच्या डोळ्यात मी कधीच अश्रू येऊ देणार नाही. असं म्हणत असतो धागा प्रिया मॅडमच्या गळ्यात घालणार, पण त्याची काही हिंमत होत नसते, त्याचे हात थरथर कापत असतात. आणि तेवढ्यातच तिथे पारू आणि आदित्य येतात. पारू बोलते, सर का थांबलात? अहो बांधा की. अरे बापरे, हे सगळं करून आपण आपल्या जवळच्या माणसांना फसवतोय असा काहीतरी विचार येतोय का तुमच्या डोक्यामध्ये? तुमच्या आई वडिलांपेक्षा जर तुम्हाला हे लग्न महत्त्वाचं वाटत असेल ना तर बांधा, बिंदास्त बांधा हे मंगळसूत्र. आणि मला एक सांगा, हे सगळं करून तुम्ही खुश राहाल असं वाटतं का तुम्हाला? नाही, अजिबात नाही. असं सगळं करून देवी आईचा सन्मान होईल का? का त्यांच्या नावाला कलंक लागेल? सांगा ना नक्की तुम्हाला काय वाटतं? आणि मला एक सांगा, हे तुमचं नातं कोण स्वीकारणार आहे? फक्त तुम्ही दोघंच. आणि हे करून यातनं तुम्हाला काय मिळणार आहे? काहीच नाही. हे बघा, देवी आणि आबासाहेबांच्या मध्ये नक्की काय घडलंय हे आपल्याला माहिती नाही, पण हे तुम्ही असं केलं ना तर त्यांच्यातली परिस्थिती सुधारणार नाहीये, तर आणखीनच बिघडल. आणि प्रिया मॅडम, मुलगी ही बापाची इज्जत असते, त्याचा स्वाभिमान असते. आणि तुम्ही तर आबासाहेबांना किती चांगल्या पद्धतीने ओळखता. मला नाही वाटत की त्यांनी तुम्हाला कधी दुखावलं असेल, काही कमी पडू दिलं असेल. अहो तुमच्या आईची मायासुद्धा त्यांनीच तुम्हाला दिली आहे. अहो त्यांनी तुम्हाला फुलाप्रमाणे जपलंय आणि हे सगळं केल्यावर त्यांची मान गावासमोर खाली जाणार आहे. हे तुम्हाला चालणार आहे का सांगा? फक्त एकदा मला सांगा, हे तुम्हाला चालणार आहे का प्रिया मॅडम? त्यामुळे माझी तुम्हा दोघांना हात जोडून विनंती आहे, हे सगळं करू नका, हा आपला मार्गच नाहीये. आपण यावरती विचार करू, काहीतरी मार्ग काढू, तुमचं लग्न देवाब्राह्मणांच्या साक्षीने करू, घरच्यांच्या आशीर्वादाने करू. कारण घरच्यांच्या परवानगीनं लग्न होणं हे प्रत्येकाच्या नशिबात नसतं. तेव्हा प्रीतम बोलतो, बरं ठीक आहे, ठीक आहे पारू, मी तुझ्यावर विश्वास ठेवतो. आईकडे जाण्यासाठी मी माझी बॅग पॅक करतो. आता तूच काहीतरी मार्ग काढ, तूच काहीतरी आयडिया कर. इकडे आपण पाहतो तर काय, ही मीरा दिशाला घेऊन अहिल्याच्या घरी आलेली असते. ती म्हणत असते, अहिल्या अगं आता काय करायचं, या प्रीतमचा अजून पत्ता नाहीये, दिशाची अजून हळद बाकी आहे, मेहंदी बाकी आहे, आणि प्रीतम जर वेळेवरती आला नाही तर त्याची उष्टी हळद दिशाला कशी काय लागणार, मला तर काहीच कळत नाहीये. तेव्हा अहिल्या बोलते, मीरा अगं माझ्यावरती विश्वास ठेव, उद्या आदित्य प्रीतमला घेऊन येतोय आणि मला खात्री आहे आदित्य नक्कीच प्रीतमला घेऊन येईल आणि ते सगळे आल्यावर आपण लग्नाच्या विधीला सुरुवात करूया. तर आता सीन चेंज होतो. इकडे आपण पाहतो तर काय, आबासाहेब सगळ्यांना फोन करून करून आमंत्रण देत असतात. ते फोनवरून सगळ्यांना फोन करून साखरपुड्याला यायला सांगत असतात. असं म्हणतच ते आता त्यांचा जुना अल्बम बघू लागतात. प्रताप प्रियाचे जुने लहानपणीचे फोटो बघू लागतात आणि मनातल्या मनात बोलू लागतात, आज माझ्या एकुलत्या एक मुलीचं लग्न आहे, साखरपुडा आहे, एकाही पाहुण्याला साखरपुड्याचं निमंत्रण गेलं नाही असं व्हायला नको.
तर आता सीन चेंज होतो. अहिल्या आदित्यला फोन करते आणि बोलते, आदित्य निघालात का? आदित्य बोलतो, नाही आई, अजून आम्ही इथेच आहोत. खरं तर आदित्य, पारू आणि प्रीतम तिघेही गावाच्या कमानीजवळ असतात. त्यांना काय करावं काहीच कळत नसतं. आणि हे ऐकून तर अहिल्याला खूप राग येतो. ती बोलते, का नाही निघाला? तू काय बोलतोयस ना, मला तर काहीच कळत नाहीये. काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा आदित्य बोलतो, हो, मी इथे एकाला शब्द दिलाय आणि तो शब्द पूर्ण केल्याशिवाय मला इकडून निघता येणार नाही. आई फक्त आजचा दिवस दे, आम्ही उद्या सकाळी निघतो. आणि हे सगळं ऐकून तर अहिल्या खूप चिडते. ती बोलते, तू कोणाला शब्द दिलायस, काय शब्द दिलायस हे मला माहीत नाही. उद्या सकाळी मला तुम्ही दोघेही घरी असायला हवे आहात. It's my order असं म्हणतच अहिल्या फोन कट करते. आणि आता मात्र आदित्यला काहीच कळत नसतं. प्रीतम बोलतो, अरे बापरे दादा, आता काय करणार आहेस तू? आता तर चक्क आईची ऑर्डर आली आहे, आता तर आपल्याला जावंच लागेल. मोठ्या वर तोंड करून मला सांगत होता मी सगळं नीट करतो म्हणून, आता कर ना नीट. इकडे प्रिया मॅडमचा साखरपुडा आहे, तिकडे माझं लग्न आहे, हे सगळं आपल्याला नाही मॅनेज करता येणार. आणि तेवढ्यातच आदित्यला पुन्हा अहिल्याचा फोन येतो. अहिल्या बोलते, आदित्य माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. ज्या अर्थी तू इतक्या विनवण्या करतोयस ना, त्या अर्थी तुझं नक्कीच काहीतरी महत्त्वाचं काम असणार आहे. ठीक आहे, उद्याचा दिवस तू तिकडे थांबू शकतोस, पण परवा हळदीच्या दिवशी तुम्ही दोघेही मला इकडे हजर हवे आहात. आदित्य फोन ठेवतो आणि जोरजोरात उड्या मारू लागतो, यस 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 म्हणून. तो आता प्रीतमला बोलतो, प्रीतम आता आपल्याकडे फक्त एकच दिवस आहे, आपण सगळं ठीक करूया, तू अजिबात काळजी करू नकोस. आणि प्रीतम आता हे सगळं तुलाच करायचंय. तू एक काम कर, तू आबासाहेबांना जाऊन सांग की तुझं प्रिया मॅडमवर किती खरं प्रेम आहे ते. तेव्हा प्रीतम बोलतो, नाही नाही, अरे दादा तू जरा वेडा आहेस का, मला नाही जमणार. तेव्हा पारू बोलते, प्रीतम सर जर तुम्हाला प्रिया मॅडमला मिळवायचं असेल तर हे तुम्हाला करावंच लागेल. तेव्हा प्रीतम सुद्धा ठीक आहे बोलतो आणि आबासाहेबांच्या समोर जातो, त्यांना बोलतो की माझं प्रियावर खूप प्रेम आहे, मला प्रियाशी लग्न करायचं आहे. पण आबा त्याचं थोबाड फोडतात. आणि आजचा भाग इथे संपतो.